आकाशवाणी मुंबई कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट गाठण्याकरता सणासुदीची खरेदी स्वदेशी वस्तूंची करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन राज्यात आजही मुसळधार पाऊस मुख्यमंत्र्यांनी घेतला पूरग्रस्त जिल्ह्यातल्या परिस्थितीचा आढावा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष मिथून मन्हास आणि ज्येष्ठ साहित्यिक भास्कर चंदनशिव यांचं निधन आगामी सणासुदीचा काळ स्वदेशी गोष्टींचा वापर करून साजरा करण्याचा संकल्प करावा असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे सव्वीसाव्या भागात देशवासियांशी संवाद साधला आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वदेशीतूनच पुढे जातो असं ते म्हणाले जीएसटी सुधारणांमुळे बचत उत्सव साजरा होत असताना व्होकल फॉर लोकल हा खरेदीचा मंत्र बनला पाहिजे असं त्यांनी सांगितलं सण उत्सवांच्या निमित्तानं करण्याची स्वच्छता घरापुरती मर्यादित नसून संपूर्ण परिसराची स्वच्छता देखील आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं यानिमित्तानं त्यांनी दिवाळीसाठी शुभेच्छाही दिल्या आजच्या दिवशीच हुतात्मा भगतसिंग आणि महान गायिका लता मंगेशकर यांची जयंती असल्याचं स्मरण करून देत त्यांनी या दोघांनाही अभिवादन केलं आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून प्रधानमंत्र्यांनी देशाच्या महिला शक्तीच्या सामर्थ्याचा गौरव केला नौदलाच्या दीर्घ सागरी सफरीत सहभागी झालेल्या लेफ्टनंट कमांडर दिलना आणि लेफ्टनंट कमांडर रूपा यांच्याशी संवाद साधून त्यांच्या आव्हानात्मक सफरीचे अनुभव ऐकण्याची संधी त्यांनी श्रोत्यांना दिली सण उत्सवांनी भारताची संस्कृती जिवंत ठेवली आहे असं ते म्हणाले या अनुषंगानंच आज जागतिक सण बनलेल्या छठ पूजेच्या महापर्वाचा युनेस्कोच्या सांस्कृतिक वारसा यादीत समावेश व्हावा यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं येत्या दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची जयंती साजरी करताना खादीचं कोणतंही उत्पादन खरेदी करून अभिमानानं ते वोकल फॉर लोकल या हॅशटॅगसोबत समाज माध्यमावर सामायिक करावं असं आवाहन त्यांनी केलं यंदाच्या विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याचा उल्लेख करून त्यांनी संघाच्या स्थापनेपासूनच्या वाटचालीचा गौरव केला और सेवा की भावना और अनुशासन सीख यही संगी की सच्ची है। आज बिना बिना थके बिना रुके राष्ट्र सेवा के कार्य में लगा हुआ है। देशाला वैचारिक गुलामगिरीतून मुक्त करण्याच्या उद्देशानं डॉक्टर हेडगेवार यांनी ही संघटना स्थापन केली त्यानंतर माधव गोळवलकर गुरुजी यांनी संघ स्वयंसेवकामध्ये राष्ट्रासाठी समर्पण भावना जागृत केली त्याग आणि सेवेचा मार्ग दाखवला राष्ट्रप्रथम या भावनेनं संघ कार्यकर्ते काम करतात कुठेही नैसर्गिक आपत्तीच्या काळात मदतीसाठी स्वयंसेवक सर्वात आधी पोहोचतात असं म्हणत त्यांनी या स्वयंसेवकांना शुभेच्छा दिल्या लोकप्रिय आसामी गायक जुबिन गर्ग आणि प्रसिद्ध कन्नड साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं स्मरण करत प्रधानमंत्र्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली राज्यात अनेक ठिकाणी आजही मुसळधार पाऊस होत असून अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांसह सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करून पावसाच्या मदतकार्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला यावेळी मुख्यमंत्री वार्ताहरांशी बोलताना म्हणाले जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा तुम्ही पण फील्डवर राहा आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे त्यामुळे कुठे पाणी शिरू शकतं याचा अंदाज घेऊन त्या लोकांना पहिले बाहेर काढणं अशा प्रकारचा देखील प्रयत्न आहे पावसामुळे धरणांचे विसर्ग वाढवले जात असताना नागरिकांना आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यावर लक्ष केंद्रित करावं आणि सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करावं अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या मुंबई शहरासह उपनगरात काही सखल भागात पाणी साचण्याची शक्यता असल्यानं अशा ठिकाणी पाणी उपसा करण्यासाठी पर्जन्य जलवाहिन्या विभागानं उपसा पंप चोवीस तास कार्यान्वित ठेवले आहेत रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह ढगांच्या गडगडाट आणि विजांसह पाऊस पडत आहे रत्नागिरी जिल्ह्यात आज सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये सरासरी एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला आहे छत्रपती संभाजीनगर शहरासह मराठवाड्याच्या काही भागात मुसळधार पाऊस होत असून कन्नड तालुक्यातल्या शिवना नदीला पूर आला आहे अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून जिल्ह्यातल्या विविध प्रकल्पांमधून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे बीड शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातल्या लेंडी रोड आणि मोमीनपुरा भागातल्या घरांमध्ये पाणी घुसल्यानं संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालं लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातल्या बेळसांगवी गावातल्या अनेक नागरिकांना वाढवणा इथं स्थलांतरित करण्यात आलं आहे नांदेडमध्ये पावसानं काहीशी विश्रांती घेतली असली तरी विष्णुपुरी प्रकल्पात अद्याप पाण्याची आवक सुरू आहे गोदावरी नदी प्रवाहानं धोक्याची पातळी ओलांडली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे हिंगोली जिल्ह्यातल्या कयाधू नदीला महापूर आला आहे कळमनुरी तालुक्यातल्या कोंढूर गावामध्ये पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जिल्हा परिषद शाळांना मोठा फटका बसला जिल्ह्यातल्या अठ्ठ्याहत्तर शाळांमधल्या एकशे पंचवीस वर्गखोल्यांची पडझड झाली नाशिक शहरात रात्री मुसळधार पाऊस होत आहे तिवंधा चौक इथला एक वाडा कोसळला तर बागलान तालुक्यात एका घराची भिंत कोसळून एक वृद्ध महिलेचा मृत्यू झाला गंगापूरसह अनेक धरणातून विसर्ग वाढवला आहे त्र्यंबकेश्वर येवला मालेगाव या तालुक्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली धुळे जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली धुळे शिंदखेडा साक्री शिरपूर तालुक्यातल्या अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आहे यामुळे पांझरा बोरी अरुणावती नदीला पुन्हा एकदा पूर आला आहे अक्कलपाडा धरणातून दहा हजार क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे अकोला जिल्ह्यासह अकोला शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये गुडघाभर पाणी साचलं परिणामी वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे प्रादेशिक मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला बातम्या वाचता येतील प्रादेशिक आपलं पुन्हा एकदा स्वागत बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी मिथून मन्हास यांची निवड झाली आहे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली मिथून हे प्रथम श्रेणी क्रिकेटचे खेळाडू असून आय पी एलसाठी खेळणारे ते जम्मू काश्मीरमधले पहिले खेळाडू आहेत बी सी सी आयच्या अध्यक्षपदासाठी मनहास यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली आहे रॉजर बिनी यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं सेवा आणि सुशासन या मार्गदर्शक तत्वानुसार वाटचाल करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार सतत कार्यरत आहे सेवापर्व या मालिकेत आज आपण प्रधानमंत्री जनधन योजनेविषयी जाणून घेणार आहोत गेल्या दशकभरात आर्थिक समावेशनाला केंद्र सरकारनं सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे दोन हजार चौदा मध्ये सरकारनं प्रधानमंत्री जनधन योजनेला सुरुवात केली बँक खाती उघडणं एवढाच याचा हेतू नव्हता तर नागरिकांना सक्षम करण्यासाठी या योजनेची आखणी करण्यात आली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनधन योजनेविषयी सांगतात जनधन अकाउंट बँक अकाउंट उसे एक वस्तु आणि सेवा कर रचनेतले बदल गेल्या सोमवार पासून लागू झाले आहेत हा बचत उत्सव असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना सांगितलं या कर सुधारणांमुळे सर्वसामान्य नागरिकांवरचा अप्रत्यक्ष करांचा बोजा कमी होणार आहे ऐकूया इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या बदलांच्या परिणामाबद्दल कररचनेनुसार एअर कंडिशनर डिशवॉशर तसंच एल सी डी आणि एलईडी दूरचित्रवाणी संचावरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के झाला आहे त्यामुळे ग्राहकांना या वस्तू परवडण्याजोग्या दरात उपलब्ध होणार असून देशातल्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्राला चालना मिळणार आहे नव्या कररचनेमध्ये छोट्या कार आणि दुचाकीवरील जीएसटी देखील कमी झाला आहे ज्येष्ठ साहित्यिक भास्कर चंदनशिव यांचं लातूर इथं निधन झालं ते ऐंशी वर्षांचे होते गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते चंदनशिव हे धाराशिव जिल्ह्यात कळम तालुक्यातल्या हासेगावचे मूळ रहिवासी होते ग्रामीण साहित्यात वेगळी कथा लिहून त्यांनी ग्रामीण समाजातली स्थित्यंतर चित्रित केली त्यांच्या नावावर पाच कथासंग्रह ललित समीक्षा आणि संपादन आहेत अठ्ठावीसव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थानही त्यांनी भूषवलं होतं राष्ट्रीय शेतकरी साहित्य संमेलनाचे देखील ते अध्यक्ष होते त्यांच्या साहित्याला राज्य शासनाच्या पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले आहेत ठळक बातम्या पुन्हा एकदा आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट गाठण्याकरता सणासुदीची खरेदी स्वदेशी वस्तूंची करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन राज्यात आजही मुसळधार पाऊस मुख्यमंत्र्यांनी घेतला पूरग्रस्त जिल्ह्यातल्या परिस्थितीचा आढावा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष मिथून मन्हास आणि ज्येष्ठ साहित्यिक भास्कर चंदनशू यांचं निधन याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार